नमस्कार मंडळी. मंडळी, अंकशास्त्रानुसार मुलांकानुसार हे नवीन वर्ष दोन हजार चोवीस आपल्यासाठी कसं राहणार आहे, आपण ही मालिका सुरू केलेली आहे. एक आणि दोन मुलांक आधीच प्रकाशित झालेत. अंकशास्त्रामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे आपल्या मुलांकानुसार कसं राहणार आहे हे नवीन वर्ष दोन हजार चोवीस. मुलांक म्हणजे काय, तर आपली जी जन्मतारीख असते, ज्या तारखेला आपला जन्म झालेला असतो तारीख, त्या तारखेची एक अंकी बेरीज जी आपण करतो त्याला आपला मुलांक असं म्हणतात. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत तीन मुलांक असलेल्या मंडळींना हे नवीन वर्ष कसं राहणार आहे. आता मुलांक तीन म्हणजेच ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्यात तीन, बारा, एकवीस, तीस या तारखांना झाला आहे त्यांचा मुलांक आहे तीन. यांच्याविषयी आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे. सर्वप्रथम म्हणजे आपल्याला येणाऱ्या या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतोय, गप्पा मारतोय Jyotish Katta या आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनलमधून. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. तसेच मंडळी, महत्त्वाची सूचना म्हणजे या राशी भवितल्यातल्या सगळ्या गोष्टी तंतोतंत लागू पडतील बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम आपल्याला मिळत असतो, हे विसरून नाही चालणार. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग आधी माहिती करून घ्या, जाणून घ्या कुठली दशा महादशा सध्या तुम्हाला चालू आहे. परंतु मंडळी, काही महत्त्वाचे ढोबळ परिणाम, मग ते शुभ असतील किंवा अशुभ सुद्धा असतील, ते मात्र निश्चित अनुभवायला मिळतील. तर मंडळी, हे नवीन वर्ष म्हणजे दोन हजार चोवीस दोन शून्य दोन चार या वर्षाच्या अंकाची बेरीज केली तर ती येते आठ, आणि आठ हा जो मुलांक आहे हा अंक येतो शनी ग्रहाच्या अंमलाखाली. आणि आपण आत्ता जी तीन मुलांकाची माहिती घेणार आहोत तो मुलांक तीन हा अंक येतो गुरुग्रहाच्या अंमलाखाली. तेव्हा शनी बरोबर मुलांक तीन याचा संबंध कसा राहील या वर्षभरामध्ये, गुरु व शनी या दोन ग्रहांचे परिणाम कसे मिळतील हेच आपल्याला मुलांक तीन मध्ये माहिती करायचं. काय बरं शुभ किंवा काय अशुभ परिणाम आपल्याला मिळतील, आपल्याला या वर्षभरात आपलं कार्यक्षेत्र, आपले आर्थिक व्यवहार, आपले नातेसंबंध ही सगळी माहिती आपण घेणार आहोत या आजच्या व्हिडिओमध्ये. मुलांक तीन याचा स्वामीग्रह गुरु हा ग्रह असल्यामुळे आपण अत्यंत अभ्यासू, शिक्षणाबद्दल आवड असलेल्या, धार्मिक विचारांवरती विश्वास ठेवणाऱ्या, तसेच संस्कार आणि संस्कृती याला अत्यंत मनापासून महत्त्व देणाऱ्या असतात. समाजकार्य, धर्मकार्य, सेवाकार्य, शिक्षण कार्य अशा विषयात मनापासून सहभागी व्हायला आपल्या मुलांक तीन असलेल्या मंडळींना नेहमीच आवडतं. सतत कोणत्या ना कोणत्या विषयाचा अभ्यास करत राहून सामाजिक जीवनामध्ये आपलं उच्च ध्येय साध्य करण्याकडे आपला नेहमीच कल राहतो. समाजाप्रती आपण काही देणं लागतो आणि याच भावनेतून समाजसेवा करणं हा सुद्धा आपला अंगीभूत स्वभाव असतो. मुलांक तीन यावर गुरुग्रहाचा संबंध असल्यामुळे या संपूर्ण वर्षात गुरुग्रहाचे आणि हे वर्ष शनीच्या अंमलाखाली येत असल्यामुळे या वर्षातील शनिग्रहाचं गोचर भ्रमण अभ्यासून आपल्याला माहिती घ्यायची आहे.
गुरुग्रहाचं एक मे दोन हजार चोवीस पर्यंत मेष या मंगळ ग्रहाच्या राशीमधून होत आहे, जे विशेष शुभ आणि सकारात्मक परिणाम देणारं गोचर भ्रमण समजतात आपल्यासाठी. या काळात आरोग्याचा विचार करता आपल्याला डोळ्यांच्या तसेच स्किन इन्फेक्शन किंवा ॲलर्जीच्या बाबतीत काळजी घ्यायची आहे प्रचंड. तसेच तोंडावर म्हणजे चेहऱ्यावर सुद्धा विशेष लक्ष द्यायचं आहे. लागणं, पडणं यामुळे चेहऱ्याला होणारी इजा, दुखापत याकडे लक्ष द्यायचं आहे. तर दातांच्या समस्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्याचप्रमाणे वजन वाढीचा आणि शुगर म्हणजेच डायबिटीजच्या संदर्भात योग्य डॉक्टरी सल्ल्याने वागायचं आहे, पथ्यपाणी सांभाळायचं आहे. जानेवारी ते मे यापर्यंतचा गुरुग्रहाचा शुभ परिणाम मिळत राहत असल्यामुळे जी मंडळी नोकरी व्यवसायात प्रगती करू इच्छितात त्यांनी अवश्य काही महत्त्वपूर्ण निर्णय, जसं की व्यवसायात नवीन भांडवल गुंतवणं, व्यवसायात नवीन प्रॉडक्ट समाविष्ट करणं, तर नोकरदार मंडळींनी आपल्या नोकरीत बदल करणं, परदेशात नोकरीसाठी प्रयत्न वाढवणं, नोकरीतील प्रगतीसाठी काही नवीन अभ्यास शिकून घेणं, अपडेट करणं आपलं नॉलेज, ते उत्तम राहील. तसेच आपल्यावरील काही कौटुंबिक जबाबदारी या वर्षामध्ये असेल तर त्या अनुषंगाने निर्णय घेऊन त्यांची अंमलबजावणी करणं, विशेष करून लहान भावंडांचं शिक्षण करणं, त्यांचं लग्न कार्य करणं, यासाठी आपण वाढवलेले प्रयत्न, घेतलेले कष्ट आपल्याला हमखास यश देणारे राहतील. तसेच काही सामाजिक कार्याची सुरुवात करणार असल्यास अवश्य या वर्षभरात तुम्ही श्री गणेशा करू शकता, पण ह्या मे महिन्याच्या आत केला तर फार सुंदर परिणाम राहतील. काही जुन्या इन्व्हेस्टमेंट्स आपण जर करून ठेवलेल्या असतील तर ते या वर्षामध्ये आपल्याला फायदा देण्याचं काम करणार आहेत. तसेच काही आर्थिक लाभाच्या गोष्टी आपण नव्याने सुरू करणार असल्यास त्यामध्ये सुद्धा चांगलं यश मिळवून द्यायला हे वर्ष अनुकूल असणार आहे. आपल्या आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी एखादं बँक लोन घेणार असल्यास अवश्य मे महिन्यापूर्वी या कामावर लक्ष देऊन या प्रयत्नांना जरा अधिक जोर लावला तर यश मिळण्याचे योग गुरु आणि शनी या दोन्ही ग्रहांच्या गोचर भ्रमणामुळे आपल्याला उत्तम साध्य होताना दिसते. तर ज्यांना आध्यात्मिक किंवा ज्योतिष, वास्तू, मंत्र, हिलिंग, रेकी यासारख्या विषयामध्ये करिअर करण्याच्या हेतूने शिक्षण घ्यायचं असेल तर हे वर्ष सकारात्मक आणि यश मिळवून देणारं राहणार आहे आपल्यासाठी. धार्मिक यात्रा करणं, काही धार्मिक अधिष्ठान संपन्न करणं यासाठी सुद्धा आपण जर प्रयत्नशील असताल असाल तर अवश्य या वर्षभरामध्ये आपण याचा लाभ घेऊ शकता. दाम्पत्य जीवनामध्ये संतती विषयामध्ये निर्णय घेण्यासाठी अवश्य विचार करू शकता. तर आपल्या असलेल्या संततीच्या शिक्षण आणि करिअरच्या डेव्हलपमेंटसाठी काही महत्त्वपूर्ण निर्णयसुद्धा घेण्यासाठी हे वर्ष उत्तम आहे. आपण आपल्या मुलांच्या यशासाठी जी काही कामना आणि इच्छा मनात ठेवलेली असेल ती या वर्षभरामध्ये आपल्याला त्यांच्याकडून पूर्ण होताना दिसेल. त्यामुळे संततीचं सुख काय असतं याचा अतिशय सुंदर अनुभव तुम्ही या वर्षात घ्याल. विवाह इच्छुक मंडळींना या वर्षात मनासारखा जोडीदार शोधण्यासाठी आणि विवाहाचा निर्णय घ्यायला संधी मिळेल.
मुलांक तीन असलेली मंडळी जी शेती, शेतीविषयक व्यवसाय, अन्नधान्य याच्याशी निगडीत कार्यक्षेत्रामध्ये सध्या कार्यरत आहेत त्यांना सुद्धा या वर्षात चांगल्या संधी मिळतील आपल्या कार्याची प्रगती करण्यासाठी. हॉटेल व्यवसाय, कॅटरिंग व्यवसाय यामध्ये नव्याने पदार्पण करण्यासाठी तर हॉटेल मॅनेजमेंटसारख्या विषयातलं शिक्षण घेण्यासाठी हे वर्ष आपल्या मुलांक तीन असलेल्या मंडळींना लाभदायक आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या नंबरवर आपण व्हॉट्सअप करून माहिती घेऊ शकता, कशा प्रकारे केलं जातं कन्सल्टेशन, आणि आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. मंडळी, हे जे मार्गदर्शन आहे, कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन, हे ऑनलाईन पद्धतीने केलेलं जातं. त्यामुळे आपण अगदी देशातून किंवा परदेशातून जसे आमची इतर मंडळी करतात त्याप्रमाणे आमच्याकडून अगदी सहज मार्गदर्शन घेऊ शकता. त्यासाठी आमचा संपर्क number nine eight nine two one five six one six three हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. येऊया आपल्या विषयाकडे. मे नंतर शुक्रग्रहाच्या म्हणजे वृषभ राशीमधून गोचर भ्रमण करणार आहे गुरुग्रह. त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनाशी, आपल्या कार्याशी संबंधित स्थिरता आणण्यासाठी जी काही अनुकूल वातावरण निर्मिती करावी लागते, व्यवस्था निर्माण व्हावी लागते, त्या व्यवस्था निर्माण होण्याची संधी देणारा हा कालखंड राहील. तसेच कुटुंबाच्या आर्थिक स्थिरतेसाठी केलेले आपले प्रयत्न यशस्वी बनतील. हा कालखंड आपल्याला सामाजिक आणि कौटुंबिक मानसन्मान मिळवून देणारा राहतो आहे. जी मंडळी शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना आपल्या विषयात काही विस्तार करायचा असेल तर अवश्य त्या दृष्टीने पावलं उचलायला हरकत नाही. जी मंडळी कॉर्पोरेट किंवा मेडिकल क्षेत्रामध्ये आहेत त्यांना परदेशातील कामाच्या काही नवीन संधी मिळताना दिसतील. तर बऱ्याच काळापासून परदेशात स्थायिक होण्याच्या आपल्या स्वप्नांना हा कालखंड यश देईल. जी मंडळी आपल्या विषयातील एखाद्या मुद्द्यांवर प्रेझेंटेशन देऊ इच्छितात, तेही इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर, त्यांना सुद्धा काही सुंदर संधी या वर्षामध्ये सेकंड हाफमध्ये मिळताना दिसतील आफ्टर मे. याचा लाभ आपल्या एकंदरीत बौद्धिक व्यक्तिमत्वाला होताना दिसेल. त्यामुळे आपला आत्मविश्वास वाढायला हे वर्ष अतिशय शुभ आणि प्रसन्नता वाढवणारं आहे. तसेच जी मंडळी राजकारणात सक्रिय असतील त्यांना काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडायला सुद्धा संधी मिळेल आणि आपल्या कार्याचा गुणगौरव या काळात होताना दिसेल. हा मे ते डिसेंबरचा जो कालखंड आहे हा आपल्यासाठी ब्रँड इमेज तयार करायला मदत करणार आहे. त्यामुळे स्वतःवरती खूप मेहनत घ्या. मात्र मंडळी, हे सगळं जरी असलं ना अनुकूल तरी आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे. काय तर ती म्हणजे पूर्ण अभ्यास केल्याशिवाय, पूर्ण खात्री असल्याशिवाय कोणालाही कामाच्या आणि पैशाच्या संदर्भात शब्द देऊन बसू नका, नाहीतर आपण स्वतःहून यासाठी अडचणीमध्ये याल. ही काळजी आपल्याला नेहमीच या वर्षभरात घ्यायची आहे. तसेच कुठल्याही मोठेपणा मिळवण्याच्या नादात आर्थिक खर्च मात्र करू नका, सांभाळा, कर्ज घेऊ नका.
या कारणासाठी मुलांक तीन हा गुरुग्रहाच्या अंमलाखाली येत असल्यामुळे आपल्यावर गुरुग्रहाची विशेष छाया असते, त्यांचे आशीर्वाद असतात. त्यामुळे कोणतंही महत्त्वाचं काम सुरू करण्यापूर्वी एखाद्या आपल्यासाठी गुरुस्थानी असलेल्या त्या शक्तीला अवश्य सल्ला आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायला बिलकुल विसरू नका. ज्यांचा जन्म तीन, बारा, एकवीस, तीस या तारखांना झालेला आहे अशांचा मुलांक तीन असल्यामुळे यांच्या एकंदरीत जीवनावर, जीवन पद्धतीवर गुरुग्रहाचा अंमल फार मोठा असतो. त्यामुळे आपण मंडळींनी गुरु आणि दत्त महाराजांची उपासना या वाढीकडे विशेष लक्ष देणं उत्तम राहतं. यासाठी रोज सकाळी देवासमोर गुरुग्रहाचा मंत्रपाठ ओम गुरवे नमः किंवा ओम ब्रुम बृहस्पतये नमः रुद्राक्ष माळेवर करावा, तेही पिवळ्या रंगाच्या आसनावर बसून. तसेच गुरुचरित्रामधला चौदावा अध्याय, अठरावा अध्याय अवश्य वाचनात ठेवावा. दर गुरुवार आणि पौर्णिमा या दिवशी दत्तस्थानात किंवा गुरुस्थानात जाऊन दर्शन घेणं उत्तम राहतं. गाईला घास द्यावा या दिवशी, शक्य झालं तर चणे आणि गूळ खायला दिल्यास अतिशय उत्तम. शक्य झालं तर वर्षातून एकदा तरी आपल्या घरामध्ये सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पारायण किंवा वाचन करावं. म्हणजे हा ग्रंथ परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांना रचलेला असून याचं वाचन कुणीही स्त्री पुरुष करू शकतात, पारायण करू शकतात. तसेच आपल्या देवघरामध्ये गुरुग्रह यंत्र आणि सर्व कार्यसिद्धी यंत्र आपण या वर्षात स्थापन करून त्याचं रोज दर्शन घेणं उत्तम राहील. ज्यांना रुद्राक्षाची आवड आहे त्यांनी आपल्या पूजेमध्ये तीन मुखी रुद्राक्ष ठेवून त्याची नित्य पूजा करावी, आराधना करावी. आपल्यासाठी शुभ रंग आहे पिवळा. हा पिवळा रंग उत्तम समजला जातो. तेव्हा आपल्या महत्त्वाच्या फाईल्स, महत्त्वाच्या नोंदवही, वाहन यांचा रंग तसेच महत्त्वाच्या कामाला जाते समय आपल्या कपड्यांमध्ये या रंगाचा अवश्य आपण कुठल्या ना कुठल्या माध्यमातून वापर करू शकता. Colour create the emotions. म्हणजे या आध्यात्मिक साधना आणि उपासना आपलं आत्मबळ, आपली मानसिक शक्ती वाढवायला मदत करतात. आपल्याला आपल्यावर आलेल्या चांगल्या आणि वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड द्यायला मदत करतात. त्याचप्रमाणे मंडळी लक्ष्मी उपासना आपण करतो ती म्हणजे आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी. तर दत्त महाराजांची उपासना जीवनातले कष्ट कमी करण्यासाठी, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी करतो. आणि अशाच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना, त्यातलं तंत्र समजून घेण्यासाठी ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्तक्षेत्र नरसोबावाडी जानेवारी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर आपण कसे सहभागी होणार, काय काय त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपले कार्यक्रम होणार आहे, हे सगळं माहिती करण्यासाठी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली सीट अवश्य बुक करा. Number nine eight nine two one five six one six three, थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये हा नंबर दिलेला आहे.
मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केले, आता तिसरं पुस्तक पण येणार आहे. तर त्यातलं हे दोन पुस्तकं म्हणजे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी. भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमचा हा नेहमीचा जो नंबर आहे त्याच्यावर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. आपल्याला भारतात कुठेही असाल पुस्तक घरपोच मिळवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने आपण मागवू शकता परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेलं श्री सप्तशतीगुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, ऐहिक सुखासाठी वास्तूमध्ये ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, बरीचशी यंत्र आहेत, अन्नपूर्णा यंत्र. या सगळ्या यंत्रांची आपल्याला जर खरंच मागणी करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, संपूर्ण माहिती घ्या त्या यंत्राविषयी आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. मंडळी, हे नवीन वर्ष दोन हजार चोवीस हे मेष राशीपासून मीन राशीपर्यंत कसं राहणार आहे त्यासाठी प्रत्येक राशींचे स्वतंत्र व्हिडिओ केलेले आहेत आपल्या चॅनलमध्ये, अवश्य तपासा. आणि त्या सगळ्याची आपली जी राशी असेल आणि आता आपला जो मुलांक आहे त्यानुसार ती माहिती घ्या. फार सुंदर अनुभव आणि हे वर्ष आपल्याला प्लॅनिंग करायला मदत करेल. हे वर्ष आपल्याला सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावो हीच आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.